विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन घटकावरील काही प्रश्नाच्या सरावासह. कूटप्रश्न संख्याकोडे बॉक्स रिजनिंग किंवा पझल या प्रकारचा हा घटक आहे. इथं आपल्याला एक कोडं दिलेलं आहे किंवा काही स्तंभ आणि काही रकाने दिलेत आणि त्याच्यात संख्या आहे सात, दहा, पाच, सोळा, चाळीस, आठ, पंधरा, नऊ. या संख्यांचा एका स्तंभापुरता विचार केला तर त्यात काहीतरी निश्चित प्रकारचा संबंध आहे किंवा एका रकान्यापुरता विचार केला तर त्याच्यामध्ये निश्चित प्रकारचा काहीतरी संबंध असतो. तो संबंध शोधून आपल्याला या प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधायची आहे. एकतर आपल्याला पूर्ण स्तंभ विचार घ्या विचारात घ्यावा लागेल किंवा एकतर पूर्ण रकाना विचारात घ्यावा. रकाना विचारात घेऊन सुरुवात करायची का स्तंभ विचारात घेऊन सुरुवात करायची हे आपल्याला सरावानं आणि संख्यांचं निरीक्षण करून संख्यामध्ये काही संबंध जुळतात का हे लक्षात आल्यानंतर ठरवता येतं. आता इथं आपल्याला ज्या संख्या आहेत बघा संबंध कसा जुळतो ते बघूया. ह्या दोन संख्या सात आणि पाच यांची जर आपण वजाबाकी केली, सॉरी तुम्ही बेरीज लिहिले, यांची जर आपण वजाबाकी केली तर ती येते दोन. या दोनला जर आपण परत पाचनं गुणलं, म्हणजे पहिल्यांदा आपण वजाबाकी केली आहे आणि आलेल्या उत्तराला आपण परत पाचनं गुणले तर आपल्याला उत्तर दहा मिळते. त्या पद्धतीने बघू सोळा म्हणजे सोळा, आता वजा काय करावं लागेल सोळामधून आठ वजा करावं लागेल. यांची जर वजाबाकी केली तर उत्तर किती येते आठ, आणि त्या आठला आपण पाचनं जर गुणलं तर आपल्याला उत्तर मिळतंय चाळीस. बघा मधली संख्या त्याच पद्धतीने आहे का, म्हणजे इथली मधली संख्या आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागणार आहे, या दोन्हीची वजाबाकी करावी लागेल. पंधरा वजा नऊ किती आलं, किती सहा ना, हां सहा. आणि सहाला किती गुणावं लागेल, इथं किती गुणलंय पाच, पाच म्हणजे इथं सुद्धा किती गुणावं लागेल पाच, आणि गुणाकार किती आला मग तीस आला. मग पर्याय आहे का आपल्याकडे तीस आहे, पर्याय क्रमांक चार. आणखीन एक प्रश्न बघूया अशाच प्रकारचा आपण. विद्यार्थी मित्रांनो आपल्यासमोर दुसरं उदाहरण आहे सात चौदा चार चार बारा नऊ सहा चोवीस प्रश्नचिन्ह अशा पद्धतीचा हा एक कूट प्रश्न आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला दिलेल्या चार पर्यायापैकी म्हणजे एकोणीस, सव्वीस, एकवीस, वीस यापैकी एक संख्या येणार आहे. हा प्रश्न दोन हजार सोळाच्या स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या परीक्षेला विचारला. आणि मग तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, आठवी शिष्यवृत्ती असेल, आठवी एन एम एस असेल किंवा पाचवी स्कॉलरशिप असेल, अशा प्रकारचे प्रश्न या छोट्या छोट्या परीक्षेपासून सुरू होतात. आणि मग आपण या परीक्षांचा जर अभ्यास करत असू, सराव करत असू, तर पुढे जाऊन आपल्याला मोठ्या पदाच्या नोकऱ्या किंवा चांगल्या पदाच्या नोकऱ्या मिळवण्यासाठी अवघड जाणार नाही. आता आपल्याला ज्याप्रमाणे उदाहरण सोडवायचं आहे, उदाहरणासाठी आवश्यक गोष्टी कुठल्या आहेत ते मी पहि-, परत सांगतोय तुम्हाला. बेरीज, वजाबाकी, गुणाकार दिलेल्या संख्येच्या संदर्भानं निरीक्षण करता कर केल्या केल्या लक्षात आलं पाहिजे. वर्गसंख्या, घनसंख्या, वर्ग वजा एक, वर्ग वजा दोन किंवा वर्ग वजा तीन संख्या, घन वजा एक, घन घन वजा तीन संख्या, अशा पद्धतीने निरीक्षण तुम्हाला करता आलं पाहिजे. आता इथं सोडवताना परत उभा स्तंभ किंवा आडवा रकाना कसे संबंध जोडायचे, म्हणजे उभा स्तंभ समजा या तीन संख्यामध्ये काहीतरी निश्चित संबंध आहे, या तीन संख्यामध्ये निश्चित संबंध आहे किंवा या तीन उभ्या संख्यामध्ये निश्चित संबंध असतो, त्याच्या आधारे आपल्याला तिसरी संख्या शोधायची, किंवा आडव्या या तीन संख्यामध्ये संबंध असतो, आडव्या या तीन संख्यामध्ये संबंध असतो, तो संबंध उभा आहे, उभ्या पद्धतीने आहे की आडव्या पद्धतीने आहे हे पहिल्यांदा आपल्या लक्षात घ्यावं लागेल. ते निरीक्षणाने लक्षात येतं. आता इथं माझ्या असं लक्षात येतंय की शेवटच्या दोन संख्या सात गुणिले चार यांचा जर गुणाकार केला, किती येतो गुणाकार? मला पाडा सातचा, सातचा पाडा चार पर्यंत म्हटल्यानंतर अठ्ठावीस आलं. आणि पण इथं मधली संख्या आपल्याला चौदा आहे, म्हणजे काय केलंय अठ्ठावीसला दोन न भागले आणि उत्तर आपलं चौदा आलंय. इथं बघूया आपण तसंच करूया, चार गुणिले नऊ गुणाकार आला छत्तीस, पण छत्तीसला तीन न भागल्यानंतर बारा येतंय, इथं दोन न भागलंय, इथं तीन न भागलंय, इथं मग आपल्याला खाली पण त्याच पद्धतीने करावं. या दोन संख्यांच्या गुणाकाराला दोन न भागल्यानंतर चोवीस येते, म्हणजे या संख्ये ही संख्या या दोन्हीच्या गुणाकाराला दोन न भागल्या आल्या, जर या संख्येला आपण दोन न गुणलं तर या दोन संख्येचा गुणाकार मिळेल.
म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आणि सहा यांचा गुणाकार जो आहे तो गुणाकार हा चोवीसच्या दुप्पट होतोय. मग चोवीस गुणिले दोन अठ्ठेचाळीस, मग सहाला किती न गुणल्यावर अठ्ठेचाळीस होतंय? आठ. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी आठ असायला पाहिजे, परंतु पर्याय आपल्याकडं आठ नाही. म्हणजे आपण जो संबंध जोडायचा प्रयत्न केला होता तो इथपर्यंत जोडत होतो, पण इथं तो जोडता येत नाही, जोडताना निकष चुकीचा होतोय. मग आपण पुन्हा एकदा या प्रश्नाच्या उत्तराकडीसाठी दुसऱ्या पद्धतीने संबंध जोडून बघूया. आता संबंध आपण उभ आडवं बघितला होता, आता उभ्या पद्धतीने बघूया. मला इथं सहा, इथं चोवीस आणि इथं प्रश्नचिन्ह आहे. आता उत्तराकडे जाण्यासाठी बघा मी कसं करतोय, जमतंय का बघूया आपण त्या पद्धतीनं, कदाचित जमेल. या दोन्हीची वजाबाकी केली, सात वजा चार केलं, तीन आलं, तीनची दुप्पट केली सहा आलं, किंवा तीनला आपण दोन न गुणलंय, तीनला आपण दोन न गुणलंय. त्याच पद्धतीने आपण बघूया चौदा वजा बारा, वजाबाकी केली दोन आली, परंतु इथे चोवीस आहे, ते चोवीस होण्यासाठी त्याला बारा न गुणलंय, म्हणजे हाही निकष आपला चुकीचा होतो, कारण इथं दोन न गुणलंय, इथं बारा न गुणलंय, आपला निश्चितपणे निकष चुकतोय. काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपला विचार करावा लागणार आहे. बघूया आणखीन वेगळा विचार काय करून आपलं उत्तर सापडतंय का. आपल्याला दुसऱ्या पद्धतीने विचार करताना असं लक्षात येईल. बघा, जर आपण या सात ने या चौदाला भागलं तर उत्तर किती येतंय? दोन. त्या दोनची दुप्पट तिसऱ्या ठिकाणी दिसते आपल्याला, किंवा त्या दोनचा वर्ग आपल्याला पुढे दिसतोय चार. इथं बघा बारा भागिले चार केलं, भागाकार आला तीन, तीनचा वर्ग किती आहे? नऊ, जो शेवटच्या रकान्यात आहे. म्हणजे चोवीस भागिले सहा केल्यानंतर भागाकार येतो चार, आणि या चारचा वर्ग किती? सोळा. पर्यायात सोळा आहे का? आहे. पर्याय क्रमांक दोन. म्हणजे वेगवेगळे निकष कसे लावायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आपण निकष लावताना चुकतो, पण सराव आणि निरीक्षण या गोष्टीतून ते सहज साध्य होतं. आणखीन एक प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बोर्डवर एक संख्या कोड दिसते, त्याला पझल किंवा बॉक्स रिझनिंग असं म्हणू शकतो. हा प्रश्न दोन हजार सोळाच्या स्टाफ सिलेक्शन कमिशनला विचारलेला प्रश्न आहे. इथं या स्तंभामध्ये चार रकाने आहेत, चार रकाने आहेत आणि आडवे उभे तीन स्तंभ आहेत आणि आडवे चार रकाने आहेत. नीट निरीक्षण केलं असं लक्षात येतं की या स्तंभातील शेवटची संख्या मोठी आहे, या स्तंभातील शेवटची संख्या मोठी आहे, या स्तंभातील शेवटची संख्या मोठी आहे. म्हणजे या तीन संख्यामध्ये क्रिया करून या संख्येपर्यंत पोहोचता येते, या तीन संख्यांची क्रिया करून शेवटच्या संख्यापर्यंत पोहोचता येऊ शकतं. हे निरीक्षणावर माझ्या लक्षात येते. आणि मग आता ते कसं उदाहरण सोडतंय, त्याच्यामध्ये कोणता संबंध आहे आणि मग प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येवर आपण कसं जायचं ते बघूया. बघा, पहिलं जे सहा आहे ते सहा आणि आठ यांचा गुणाकार केला, किती आला? अठ्ठेचाळीस आला. अठ्ठेचाळीसमध्ये हे तीन अधिक केले, किती आले? एक्कावन्न. म्हणजे चौथ्या ठिकाणची संख्या आपल्याला एक्कावन्न मिळाली. त्याच पद्धतीनं बघा, पंधरा गुणुले चार केले, किती आलं? साठ. साठमध्ये किती मिसळायचे, यांचा गुणाकार केला का नाही? आता ह्यात हे अधिक केलायचं, अधिक केलं, किती आलं? पासष्ट आहे का इथं? म्हणजे आता आपल्याला तिसऱ्या रकान्याचं उत्तर काढण्यासाठी काय करावं लागेल? वीस गुणिले पाच, किती आलं उत्तर? शंभर. आणि ह्या शंभरमध्ये या शंभरच्या आणि ह्या वीसची कुठली क्रिया करावी लागेल? तर शंभरमध्ये आपल्याला काय करावं लागेल? वीस आधी करावं लागतील आणि वीस आधी केल्यानंतर एकशे वीस होते. एकशे वीस उत्तर आपल्याकडे आहे पर्याय क्रमांक चारमध्ये. अशा पद्धतीने निरीक्षण आणि सरावानं हा प्रश्न आपल्याला सहज सुटतोय. चला आणखीन प्रश्न एक बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक बॉक्स रिजनिंगचा प्रश्न आहे. चार रकाने आणि तीन स्तंभ आहेत. स्तंभाचा विचार करता इथली संख्या मोठी आहे, स्तंभाचा विचार करता इथली संख्या मोठी आहे, स्तंभाचा विचार करता इथली संख्या मोठी आहे. म्हणजे या तीन संख्यामध्ये या स्तंभातील निश्चित कुठला तरी संबंध जोडून या संख्येपर्यंत पोहोचता येते. आता कसं पोचायचं ते बघूया. तीन आणि दोनची बेरीज केली, पाच आली. पाच अधिक एक केलं, सहा आलं. या पद्धतीनं आपण बेरीज करून तिथपर्यंत पोहोचत नाही. परत या दोन्हीचा गुणाकार केला, तीन गुणिले दोन सहा, सहा गुणिले एक सहाच आलं. म्हणजे चौदापर्यंत पोहोचण्यात आपण दोन्ही पद्धतीने अपयशी ठरलोय. म्हणजे आपण विचार केलेल्या आतापर्यंतच्या दोन्ही गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत. मग चौदापर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं लागेल बघा. तीनचा वर्ग, दोनचा वर्ग आणि एकचा वर्ग. तीनचा वर्ग किती होतो सांगा की? नऊ. दोनचा वर्ग किती होतो?
चार आणि एकचा वर्ग किती होतो? पाच. यांची बेरीज करा बरं, किती होते बघा. नऊ चार तेरा आणि एक चौदा, जे की इथं लिहिलेलं आहे. मग आता आपण काय करू? चारचा वर्ग करू, तीनचा वर्ग करू, दोनचा वर्ग करू. चारचा वर्ग किती? सोळा. तीनचा वर्ग किती? नऊ. दोनचा वर्ग किती? चार. आणि यांची बेरीज करायची आहे, कारण इथं आपण बेरीज केली होती सोळा आणि चार वीस, वीस आणि नऊ एकोणतीस, जे की इथं लिहिलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला काय करावं लागेल? पाचचा वर्ग, चारचा वर्ग, तीनचा वर्ग. पाचचा वर्ग किती? अरे सांगा की, पाठ नाही का? पंचवीस अधिक सोळा अधिक नऊ, सोळा नऊ पंचवीस अधिक पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस पन्नास. यांची जर बेरीज केली तर ती किती येते? पन्नास येते. पन्नास आपल्याकडे पर्याय आहे का? होय आहे. कुठं आहे? पर्याय क्रमांक तीन. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे आहे. चला आणखीन एक प्रश्न बघूया आणि थांबूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरच्या पुढच्या उदाहरणामध्ये आपल्याला तीन स्तंभ आणि तीन रक असणार रकाने असणारं संख्याकडे दिलेलं आहे. पाच आठ तेरा यांची बेरीज इथं दिली आहे, परंतु इथं सोळा आणि एकोणतीस एकोणीस यांची जी बेरीज व्हायला पाहिजे होती पस्तीस, ती दिलेली नाही. म्हणजे आपण या पद्धतीने उत्तर काढू शकत नाही. या प्रश्न उत्तर काढण्यासाठी आपल्याला निश्चितपणे काहीतरी वेगळा विचार करावा लागेल आणि मग तो कसा असेल, कसं उत्तर काढावं लागेल, आपण थोडासा विचार करूया. जर विद्यार्थी मित्रांनो, निरीक्षणावरून आपल्या असं लक्षात येईल, या दोन संख्यांचा जो गुणाकार आहे पाच आणि सोळाचा, तो किती होतोय? ऐंशी होतोय. आणि मग या दोन संख्यांचा गुणाकार केला, बघा सोळा गुणिले पाच केलं, गुणाकाराला ऐंशी, परंतु आपल्या पुढची संख्या सत्याहत्तर आहे, म्हणून वजा जर तीन केलं तर आपल्याला सत्याहत्तर मिळालं. म्हणजे यांचा गुणाकार आलेल्या उत्तरातून तीन वजा तर आपल्याला सत्याहत्तर मिळते. त्याच पद्धतीने इथं बघा, एकोणीसचा पाडा पाठ आहे का? एकोणीस आठ एकशे बावन्न, या दोन्हीचा गुणाकार केला आणि आलेल्या उत्तरातनं तीन वजा केलं तर आलं एकशे एकोणपन्नास. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, या दोन्हीचा गुणाकार करावा लागेल. बारा गुणुले तेरा किंवा तेरा गुणुले बारा जर केलं तर बारा त्रिक छत्तीस, सातशे गेले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, एकशे छप्पन येतं. आणि एकशे छप्पन मधून वजा किती करावं लागतील? किती? <clears throat> तीन. आणि मग किती येईल उत्तर एकशे छप्पन मधून तीन गेल्यावर? पर्याय क्रमांक एक, एकशे त्रेपन्न उत्तर येईल. अशा पद्धतीने आपण कूट प्रश्न कसे सोडवायचे हे पाहिलेलं आहे.